लोणावळ्यामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये एकशे छत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे आणि चोवीस तासात ही रेकॉर्ड ब्रेक अशी नोंद झालेली आहे. त्यामुळे लोणावळ्यातल्या पर्यटकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. पावसामुळे लोणावळ्यामध्ये वातावरण अत्यंत आल्हाददायक झालंय. गेल्या चोवीस तासामध्ये मोठ्या पावसाची नोंद झाली आहे. जवळपास एकशे छत्तीस मिलीमीटर इतका पाऊस झालाय लोणावळ्यामध्ये. मुसळधार धोधो असा पाऊस लोणावळ्यामध्ये बरसतोय आणि त्याची दृश्य आपण पाहतोय. लोणावळ्यातल्या या आल्हाददायक वातावरणामुळे पर्यटकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे आणि इथल्या पावसाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
लोणावळ्यामध्ये मागील चार दिवसापासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो की लोणावळ्यामध्ये सर्वाधिक पावसाचं प्रमाण असतं, त्यामुळेच लोणावळ्यातील निसर्ग जो आहे तो खुलून गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. सध्या जे आहे ते लोणावळ्यामध्ये मुसळधार पाऊस मागील चार दिवसापासून सुरू असल्यामुळे लोणावळ्यातील भुशी डॅम देखील ओव्हरफ्लो झालेला आहे. त्याचप्रमाणे लोणावळा परिसरातील सर्व धबधबे जे आहेत ते प्रवाहित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर लोणावळा परिसरामध्ये पर्यटकांचा ओढ हा वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वर्षाविहार करण्यासाठी भारतभरातून, राज्यभरातून अनेक पर्यटक या ठिकाणी दाखल होत असतात. पावसाने चांगला जोर धरल्यामुळे पर्यटकांचा देखील ओढ आता या लोणावळ्यामध्ये वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Lonavala.
Zee चोवीस तास.